नमस्कार, तुमच्या सर्वांचं पुन्हा एकदा आपल्या चॅनल खूप मनात स्वागत आहे. कसे आहे सगळे? मी मगाशी तांदूळ आणायला गेली होती, तांदूळ माझे संपलेले आहेत तर ते आणायला गेलेली होती. तर मी कॉम्बो पॅक आणला. ती साखर आण का जरा जरा. 5 किलो बासमती, 5 किलोचं तेल आहे सनफ्लावरचं आणि 5 किलोची साखर मला मिळाले. सगळ्यात आळशी आळशी आळशी.
उचलला कोणी? मी. आळशी कोण? मी. काय मम्मी शी.
अरे मला उचलायला त्रास
वा रे दुनिया.
चार आळशीच आहे. काल मी जरा बाहेर गेलेली होती तर सगळी कामं केलेली आहेत माझ्या दीदीने, सगळी कामं केलेली आहेत.
वा रे दुनिया वा. आता बोलते आळशी आहे आणि आता लगेच बोलते सगळी कामं.
साखर जाडी साखर आहे ना, दाखवते. तर इथे लिहिलंय मिनी.
वा रे दुनिया वा.
अरे मी फक्त बासमती बघितला, मी मोगरा बासमती राईस मिळतोय, पण जेव्हा मी खोलून बघितलं तेव्हा आहे बासमती तुकडा.
काय बोलतात त्याला?
वास छान आहे पण. आणि ही साखर पण जाड आहे, पटेलमधून आणलेलं आहे मी. जाड साखर आहे आणि एक ऑइलचं हे आणलेलं आहे.
कणी आहे कणी.
कणी नाही आहे ती, कणी that is not कणी दीदी.
कणी आहे ती.
कणी नाही आहे दीदी, कोणीही सांगेल तुला. बासमती तुकडा असंच असतो. भाव जा, चल चल, लेक्चर अटेंड कर, गो. मला असं वाटलं मी बासमती राईस मिळते 5 किलोचा, मिनी बघितलाच नाही. नंतर बघितलं तर बासमती तुकडा आहे, तर मी असू दे, काय नाही, छान लागतो बासमती तुकडा पण छान लागतो. तसं पण अख्खा कॉम्बो पॅक मला साखर घ्यायचीच होती 5 किलो, 5 किलो साखर तेल सगळं मिळून आपल्याला कोण एवढ्या बजेटमध्ये कोण भेटणार नाही आहे, तर मी कॉम्बो पॅक मिळतो आहे तर घेऊ दे. तो कॉम्बो पॅक आणला, तांदूळ आणले आणि काही नाही, आता जेवणाला लागते, मस्त करते आणि भात घालते. चला जेवणाला लागूया. पण मी काल गेलेली होती, जरा बाहेर गेलेली होती, माझ्या भडवळ्याला गेले, सगळ्यांना माहिती आहे. त्यामुळं 3 दिवस होते, रेशमाला 3 दिवस झालेले होते, म्हणजे जे आमच्या नंदेची मुलगी वारलेली होती तिला 3 दिवस झालेले होते. आमच्या ते राख धुण्याचा एक कार्यक्रम असतो, तो करण्यासाठी मी गेलेली होती भडव्याला. तिथून नंतर मी पनवेलला गेलेलो होतो. तिथून मी रात्री 8:30 8:45 8:45 वाजता आलो. त्याच्यानंतर जेवण बनवलं, त्यानंतर हे कामावरती गेले, त्याच्यानंतर मग मी झोपलो. जेवायला मला झोपायला मला 11 11:30 वाजलेले होते, तर त्याच्यामुळे मला काहीच शूट करता आलं नाही आहे. म्हणजे आजपासून स्टार्ट करूया, आत्तापासूनच. काळोख का वाटते, मोबाईलचा ब्राईटनेस थोडासा कमी झाला वाटतं, चेक करते मी. आणि कपडे पण धुवायला लावायचे आहेत. चलो पण जेवणाला लागते.
नाही ना, लगेच काय उजेड बिजेड पडला का काय तुमच्या डोळ्यावरती? लगेच उठलं? हा, झोपले, फोन खाली अक्षरशः खाली पडतोय, पण ते फोन पण नाही ठेवणार ना, झोपणार पण नाही. सकाळी अळूची पानं घेतलेली होती, ते ह्यांना कसलं ग्रीन वाटणातलं हे खायचं होतं. ग्रीन वाटणाच्या अळूवड्यांचं अळूवड्या खायच्या होत्या. आपण नॉर्मल हे करतो ना तसं ग्रीन वाटणातल्या. तर त्यांना बोलले ग्रीन वाटणातल्या वाटणा करते मी आपल्याला संध्याकाळला, आणि सुट्टी घेणार होते, पण ते ग्रीन वाटणातल्या अळूवड्या राहिल्या घरात आणि हे गेले कामावरती. ते कामावरती गेले, त्याच्यामुळे आता बनवते, म्हणजे सकाळी ते खातील, सकाळी तरी खातील. आता बनवायला घेतल्यात, कशा बनवते ते दाखवते तुम्हाला. आता सध्या तर वाटणं मी खोबरा आणि कांदा फ्राय करून घेते, भाजून घेते. वाटाण्याची भाजी करायची आहे. वाटाणा टाकलं शिजत इथे. इथे कांदा भाजायला घेतलेला आहे, वाटण करायचं आहे. आणि भाताचा कुकर लावला आहे. कुकर लावला तिथपर्यंत ह्याचं वाटण काढून घेते आणि कांदा खोबऱ्याचं वाटण करून घेते. कांदा खोबऱ्याचं वाटण करून घेते, मग नंतर ह्याचं वाटण करताना तुम्हाला दाखवते मी काय काय आणि किती कसं कसं टाकलं आहे ते. ओके. अळूवड्यांचं जे हिरवं वाटण आहे त्यासाठी मी घेतलं इथे कोथिंबीर आणि चवीनुसार मिरच्या घेणार आहे. जसं तुम्हाला तिखट पाहिजे तसं मिरच्या घ्यायच्या, कारण आपण मसाला वगैरे ते टाकणार नाही आहे. मिरच्या आणि लसूण एवढं वाटण काढून घ्यायचं आहे. आणि जे आपण पीठ भिजवतो ना त्या पिठामध्ये आपल्याला हळद, हे वाटण आणि मीठ, चिंचेचं कोळ आणि तांदळाचं पीठ आणि बेसन एवढंच टाकायचं आहे. मिक्स करायचं आहे आणि आपलं नॉर्मल लावायचं आहे. पण आपण ह्याच्यामध्ये जे मसाला टाकतो लाल तिखट टाकायचं ते टाकायचं नाही आहे, कारण आपण इथे टाकलेलं आहे हिरव्या मिरच्या, त्यामुळे लाल तिखटचा यूज नाही करायचा आहे. तिखट हेच हिरव्या मिरच्या, तिखट मसाला फक्त टाकायचा नाही, बाकी सगळं टाकायचं आहे.
काय करते?
अळवड्या.
मला नाही आवडत.
तुला नाही आवडतं? काल तर बरोबर खाल्ल्या तीनदा चार.
कधी? दोन खाल्ले.
दोन कुठे कुठे, नंतर माझ्याकडे पुन्हा मागितल्या.
मग ते परवा खाल्लेले, परवा खाल्लेले.
खोटं नाही बोलायचं. हां, परवाच्या दिवशी वाटते मी खाल्लीच ना.
हम्म.
मग पप्पांना आता हिरव्या वाटाणाचं होतं, पप्पांनी सांगितलं हिरव्या वाटाणाचं बनवायला. पप्पा गेले कामाला.
त्याच्यात मिरच्या पण टाकतात.
हिरव्या वाटणाच्या मध्ये मिरच्या टाकतात.
हे काय?
वाटाण्याची भाजी. चलो पटकन वाटण वाटून घेते.
मम्मी, मी क्लीन केलेलं पण.
कसं टाकाटाक केलं बघा माझ्या दीदीने.
हो, काय नाही.
काही ना काहीच काय तू
हे बघ, हा असं ठेवतो कसं पण विस्कटतो हा.
गुडू पसारा, तू तुझ्या पुस्तकांचा पसारा व्यवस्थित ठेवायचा गुडू. हजार वेळा तर
मला माझ्या बुक्स मध्ये काय आलेलं नाही आवडत.
अय्यो.
पसारा बघ कसा पुस्तकांचा व्यवस्थित केला. आणि बाकीचं टाकायचं कुठे ठेवलंस?
हम्म?
काय टाकायचं होतं ते कुठे ठेवलंस?
काय टाकायचं होतं? टाकून दिलं डस्टबिन मध्ये.
मला काय सगळं टाकून दिलं, कुठे टाकलं? काय कामाचं नाही का?
चलो.
ते हे कामाचं आहे ना?
काय?
हो.
हां, ते कवर राहू दे, ही साडीची पिशवी आहे.
आणि तुझी.
हे आता हिरवं वाटण, हे ग्रीन वाटण झालेलं आहे, म्हणजे ग्रीन सगळं झालेलं आहे. आपल्याला असंच ठेवायचं आणि लाल लाल तिखट नाही टाकलं ना, त्याच्यामुळे ते लाल नाही दिसत आहे. पण आपल्याला आपण तिखटासाठी मिरच्या टाकल्या, त्याच्यामुळे लाल तिखट टाकायची गरज नाही आहे, कारण ग्रीन मसाल्याचं करतो, ग्रीन वाटणाचं हे अळूवड्या करतो ना याच्यासाठी. असं हिरव्या वाटणाचं सगळं बेसन लावून घ्यायचं सगळं. रोल व्यवस्थित झाला पाहिजे आणि टेस्ट असे ह्याच्याने पण छान होतं, ह्याच्याने टेस्टी होते. एकदा ट्राय करून बघा, मस्त होतात. जेव्हा फ्राय करू ना आपण तेव्हा छान होतात. रोज रोज आपण मसाला तर ट्राय करतोच, एक दिवस असे ट्राय करा. सतत 2-3 दिवस मला ना व्हिडिओ टाकायला काहीच जमत नव्हती, काहीच म्हणजे शूट करायला जमतच नव्हतं. कारण ना ॲक्च्युली आम्ही ना घरामध्येच आम्हाला वेळ कमी मिळत होता. दीदी घरामध्येच आम्ही वेळ कमी होता, कारण आम्ही घरामध्ये जास्त नव्हतोच. ह्याला बघायला जा, याच्याकडे जा, त्याच्याकडे जा, याच्यामध्येच जास्त आम्ही अख्खा दिवस बाहेरच असायचो. ज्या पनवेलला गेलो त्या दिवशी, नाही सॉरी, पण आता ते पुंजवणी होती, पुंजवणीनंतर पनवेलला गेलो. पनवेलच्या नंतर दुसऱ्या दिवशी यांच्या मित्राच्या इथे आई वारलेली होती, तर तिथे बसायला गेलेलो. आई नाही, बाबा वारलेले होते, तर तिथे बसायला गेलो. नंतर तिथून येऊन पुन्हा नंतर दुसऱ्या दिवशी पुंजवणी दिवसाला गेलेलो होतो आणि घरी गेलेली भडवळ, त्याच्यामुळे येण्या जाण्यामध्ये अख्खा 3 ते 4 दिवस सतत मी बाहेरच आहे. आज पण बाहेर आहे आणि उद्या पण बाहेर आहे. त्याच्यामुळे मला व्हिडिओ शूट पण करायला भेटत नाही व्यवस्थित प्रॉपर असा. आणि कारण तिकडे दुसऱ्यांच्या इथे घरी जाणं कम्फर्टेबल नसतं आणि आपण तिथे व्हिडिओ शूट करायला जात नाही. त्यांच्या दुःखाच्या ठिकाणी आपण चाललो आणि तिथे व्हिडिओ शूट करणं मला हे पटत नाही, माझ्या मनाला पटत नाही आहे दुःखी जागी जाणून. तर आता जस्ट आता आमचं ठरलेलं आहे डीमार्टला सामान भरायला जायचं आहे. ड्रेस वगैरे झालेला आहे, आंघोळ वगैरे सगळं आवरलेलं आहे, आंघोळ वगैरे फक्त आवरलं आहे, कामं काही आवरले नाही आहेत. नाश्ता वगैरे झालेला आहे, नाश्ता आज सकाळी आप्पे गेलेले होते, बाकी सगळं आवरलं आहे. बाकी सगळं म्हणजे फक्त झाडू मारलं आहे, लादी वगैरे काही झाली नाही आज. आणि कपडे पण नाही झाले, तर कपडे धुवायला पटकन जाऊन यायचं, कारण पाऊस नाही आज, ऊन नाही, मस्तपैकी बऱ्यापैकी छान आहे. तर म्हणजे पटकन जाऊन येऊया. आज भरू सामान उद्या भरू, आज भरू सामान उद्या भरू असं चाललेलं होतं. म्हणजे वेळ आहे आणि हेच घरी आहेत, तर म्हणजे पटकन जाऊन येऊया. चला डीमार्टला जाऊन येतो. जस्ट आत्ता अरे खाली कधीच गेले? खाली गेलात तरी कधी? कधी गेलात खाली? गेलात कधी तुम्ही? हां, आम्ही आत्ताच डीमार्टवरून आले. मी डीमार्ट येऊला खूप उशीर झाला. गेलो किती वाजता होता आम्ही? 11:30, 11, 11:30, अडीचला आलो.
11 वाजता गेले, 3 वाजता आले. अडीच नाही, 2:45ला आली.
11:30ला गेलेलो होतो आणि आता यायला आम्हाला वाजलेले आहेत 2:45.
11 वाजता गेले. मला ही राखी आवडली. गुड्डूला बांधू का ही?
होती नाही, ती मामाला आणले मी.
मामाला नाही ना दुसरी.
नाही, तीच आणले मामाला मी.
मला ही आवडली.
मीच मामाला आणले ती.
ही पण छान आहे, सिम्पल सोबर.
ती बांधायची ती बांधू शकतेस. तर डीमार्टवरून आलं, जस्ट आत्ता झालं आहे. मी भात ठेवला आहे, सुकटीचा रस्सा ठेवला आहे. इथे आता हिचं जेवण काहीतरी करेल. आणि हिला काल गुड्डू म्हणजे उद्या गुड्डूला शाळेमध्ये ट्रॅक टी शर्ट घालून बोललं आहे. गुड्डूने डान्समध्ये पार्ट घेतला आहे 26 जानेवारी 15 ऑगस्टच्या निमित्ताने डान्समध्ये भाग घेतलेला आहे. तर गुड्डूला उद्या ब्लॅक ट्रॅक आणि रेड कलरची टी शर्ट मागितले. तर त्याला काल ब्लॅक कलरचे ट्रॅक आणि रेड कलरचे टी शर्ट घेऊन आले. तर हिच्या अंगाचं पाणी झालेलं आहे आणि हिचं म्हणणं आहे मला पण पाहिजे.
कारण माझ्याकडे कपडेच नाही.
तुझ्याकडे कधीच कपडे नसतात. जर दीदीचा तुम्हाला एक बेड जो कपड्यांचा खण असतो ना तो तुम्हाला खोलून दाखवला ना, एक कपडा असा, हां मग एक कपडा खेचला ना, हे कपड्यांची रास पडेल.
खुल्लाच आहे.
तरी पण तिच्याकडे कपडे नाही आहेत, कपडेच नाही आहेत तरी पण तिच्याकडे.
मी घेऊ काय गुड्डूला दे नंतर.
का तू घातली नाही पप्पाकडून आता?
मी नाही घेतली.
तर काय काय सामान आणलं तुम्हाला दाखवते. एवढं काय नाही, आपलं किराणाच आणलं आहे.
आणि कॅडबरी.
खास करून काय स्पेशल काय आणलं असेल तर मी ऐक हे आणले आहेत मायक्रो फायबरचे ओटाचे कपडे आणि राखी आणल्यात दीदीला दोन, मला दोन.
कपडे.
आणि दीदीच्या कुठे गेल्या तुझ्या राख्या? ह्या दीदीच्या ह्याच्यात. बाकी काही नाही, बाकी काय असं स्पेशल काय असं आणलं नाही आहे. नाही, बाकी असं स्पेशल काय आणलं नाही आहे, सामानच आहे जास्त करून. ह्या दोन वस्तू एक्स्ट्रा अशा आणलेल्या आहेत सामानाव्यतिरिक्त. तर ते आता सामान भरायचं आहे, पण त्या दिवशी तांदूळ आणले ते पण अजून भरले नाही आहेत, ते डब्यात टाकायचे दीदी. चला परत आणि हिला पण घेऊन जायचं आहे आता. नंतर पुन्हा येऊन गुड्डूला पण आणायला जायचं आहे, पुन्हा येऊन बाबांच्यासोबत पण जावं लागेल.
मला अर्धा रस्ता सोड, मी येईल चालत.
पण तिथपर्यंत तुझं झालं पाहिजे ना.
हो ना.
चला पटापट आता जेवून घे, जा ना तुझा राईस कर.
हा.
आता आम्ही पटकन जेवून घेतो, तिथपर्यंत मी तांदूळ भरून घेते. आणि आता हा सगळा पसारा जेवढं आवरून नाही ठेवता येईल मला तिथे असं ठेवून द्यायला लागेल, कारण डबे वगैरे माझे अजून क्लीन करायचे आहेत, डबे नाही घासले आहेत. आता हे सगळं सामान असंच ठेवून द्यायला लागेल, उद्या भरायला लागेल.
ती लगेच भात नव्हता खाल्ला तिने, असं सगळं खाऊन भात तसंच ठेवला होता.
स्वीटीने.
हा, तिला ओरडली, तिथे जाऊन भुंकून आली. पप्पा पण ओरडले ना, तर पप्पा बोलतात ती बघ सांगते सगळ्यांना पप्पा ओरडले मला. ऐकतच नाही ती.
तर काय बोलत होती मी?
तर आता पटकन तांदूळ भरून घेते पप्पा पटकन, मग जेवून घेऊया आणि मग जाऊन येऊया. हे सामान असंच ठेवावं लागेल.
एवढी.
उद्या भांडी
मला गोड लागेल नंतर.
भांडी घासते, डबे वगैरे घासून मग हे सामान भरायला लागेल. तर व्हिडिओ काय मला व्यवस्थित शूट करायलाच मिळत नव्हते. किती दिवस झाले टाकले नाही आहे, 3 दिवस टाकलेच नाही, कारण टाकताच येत नव्हती. तर मी ॲक्च्युली घरामध्येच नसायची आहे ना. आज इथे जा, उद्या तिथे जा, परवा तिथे जा. उद्या पण आपलं जाणं होणार आहे दिवसाला. आज रात्री तुला मग सुटीला काय करशील? तू घरातच आहे गुड्डू आणि तू वरतून रात्री पण, आज रात्री पण जावं लागणार आहे रातीला. रात्री पण जायचं आहे. काल रात्री पण मी व्हिडिओ एडिट करणार होती, तर ह्यांच्या मित्राच्या बायकोची तब्येत खराब झाली, मग तिथे हॉस्पिटलमध्ये गेलो. तिथून 11:30 वाजता आले ना, 11:30 वाजता आली. त्या टायमाला भांडी घासली.
11:30 नाही, 11:45.
11:30ला.
11:45 लगेच आपण आईस्क्रीम खाल्ली तू आणलेली आणि झोपलो लगेच. 12 वाजून गेलेले.
मी भांडी घासली. भांडी घासली, त्यानंतर ते कपडे हे केले.
झोपायला पूर्ण 12 वाजून गेलेले असं सांगते.
11, 11:30 वाजता आले असेल मी. त्या टायमाला आलेली मी रात्री. मग नंतर काय एडिट करू समजलंच नाही, म्हणजे जाऊ दे नंतर करते, उद्या करूया. उद्यापासून, उद्या नाही परवापासून, परवापासून व्यवस्थित ब्लॉग येत जातील. आता सध्या मी आता कामं आवरून घेते पटकन. चलो, ब्लॉग एंड करायलाच विसरली. तर चला आता ब्लॉग मी एंड करते, एंड करायची वेळ आलेली आहे. आणि आजचा ब्लॉग इथे एंड करून लगेच नेक्स्ट ब्लॉग मी शूट करणार आहे. पुढे नंतर माझं काय चाललं आहे काय आहे ते सगळं तुम्हाला समजेलच, मी काय करते काय नाही ते. आपले हे रेग्युलर ब्लॉग आहेत, कारण मी रोजच्या दिवसात रोज काय करते काय नाही कसं घडतं आहे माझ्याच्यामध्ये ते सगळं तुम्हाला बघायला मिळेल. पण मी जिथे कुठे जाते तिथे जर लोकं कम्फर्टेबल नसतील तर मी शूट नाही करत, आणि दुःखाच्या ठिकाणी आपण व्हिडिओ शूट करायला जात नाही, तेही मी शूट करू शकत नाही आहे. त्यामुळे एवढ्या दिवसाचा मला प्रॉब्लेम होत चाललेला होता व्हिडिओ शूट करायला किंवा काय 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 म्हणजे असा प्रॉब्लेम होत होता, म्हणून काही शूट नव्हतं केलेलं होतं. जेवढं आहे झालं केलेलं आहे शूट ते तुमच्यापुढे मी हे केलेलं आहे, दाखवलं व्हिडिओ शूटमध्ये आपलं दाखवलेलं आहे आपल्या ह्याच्यामध्ये. तर चला आजचा ब्लॉग आपण इथे सेंड करू. उद्या पुन्हा एका छानशा ब्लॉगमध्ये भेटायचं आहे. त्या जाण्यापूर्वी चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायचं, लाईक शेअर करायला विसरायचं नाही. आणि हा व्हिडिओ तुम्हाला कसं वाटला तर कमेंट बॉक्स नक्की सांगा. चलो बाय, भेटू नेक्स्ट ब्लॉगमध्ये.